शेतकरी मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी किरण दादा आणि भूषण दादा यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये आणि या जोडीचा या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. तर किरण दादा, या जोडीचा व्यवहार कसा केला आहे आपण?
ते जोडीचे व्यवहार एक लाख एक हजार दिले.
एक लाख एक हजाराचा व्यवहार केलेला आहे.
हो, धनगर बाहेर गेले काजूला.
घेणारे शेतकरी कुठे आहेत? धनगर आहेत का ते? बरोबर. तर एक लाख एक हजाराला या ठिकाणी व्यवहार झालेला आहे जोडीचा. एक नंबर जोडी होती. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावा नसते. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो.
एकदम गरीब होती जोडी.
पाहू शकता आपण या ठिकाणी एकदम गरीब बैल जोडी होती, शांत होती एकदम, पाहू शकता. तर एक लाख एक हजाराचा आपण व्यवहार केलेला आहे.
हो, वीस हजार दिले त्यांनी.
तर आपण किती रुपये घेतले त्यांनी बेनं? वीस हजार रुपये. बाकी कधी येणार ते?
हो, शुक्रवारी सांगितले.
शुक्रवारी. आपल्याकडे जी जोडी असते ती गॅरंटी असते, त्यामुळे आपण उधार पण देतात.
गॅरंटी आहे हजार रुपये
बरोबर. दाताला कसे होते दोघी?
करतात दोघे.
दाताला दो दोघी करदात होते. कुठली खरेदी होती आपली?
आपली ते काष्टीची बैल.
काष्टीची खरेदी होती मित्रांनो. मोठ्या मापाची बैलजोडी होती, गॅरंटीची बैलजोडी होती, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसे स्वतः किरण दादा असणार आहेत. तर धुळे कृषी उत्पन्न बाजाराला यांची दावा नसते, एक नंबर खरेदी असते मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला या ठिकाणी बैलजोड्या पाहायला भेटणार आहेत. ही जोडी आपलं सिंगल आहे का?
हो, सिंगल दोन दात गोरा आहे.
फक्त दोन दात गोर आहे. काय ऑफर आहे म्हणजे?
ते पंचेचाळीस हजार रुपये.
सांगायला पंचेचाळीस हजार रुपये.
हो, चाळीस हजार रुपये.
कितीपर्यंत बाजारात मागणी आली? चाळीस वर पस्तीसला मागितला गेला आहे, चाळीस पर्यंत आपल्याला द्यायचा आहे तो.
पस्तीसला मागू राहिले ते. हो
सिंगल आहे.
हो, दोन दात आहे.
दाताला दाताला फक्त दोन दाते. कशाला चालू आहे मा?
गाड्या चालू आहे.
फक्त गाड्याला चालू आहे. बरोबर. ह्या जोडीचे
ते एकटा आहे.
सिंगल आहे का अभि?
हो, ते पंचेचाळीस हजार रुपये.
काय ऑफर आहे माहिती सिंगलची? सांगायला पंचेचाळीस हजार रुपये, चाळीस पर्यंत आपल्याला द्यायचं आहे.
हो, चाळीसला दोन हजार कमी जास्त करून
चॅनलच्या माध्यमातून आला अजून एक दोन हजार रुपये कमी होतील, शंभर टक्का होतील.
हजार दोन हजार कमी जास्त.
बाजूचा
ते एकसष्ट हजार रुपये.
सांगायला एकसष्ट हजार रुपये आणि द्यायला मग पंचावन्न पर्यंत.
हो, पंचावन्नला.
बाजारात कितीला मागणी झाली याची?
मागू राहिले पंचेचाळीस शेहेचाळीसला.
पंचेचाळीस किंवा शेहेचाळीसला मागितला गेलाय.
हो, हे पंचावन्न हजार फायनल आहे.
तर फायनल ऑफर काय माहिती वाली? पंचावन्न पर्यंत देणार आहेत आपण. दाताला कसा या?
सहा ते
दाताला सहा दाते. तर काय गॅरंटी?
सर्व कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम.
हो, सर्व कामाची मार्का पैसे सब गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बस ते स्वतः मालक असणार आहेत आपण. बरोबर. पाहू शकता मित्रांनो, एकदम गरीब आहे. चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी आपल्याला बैलजोड्या भेटणार आहेत. बाजार हा मंगळवारचा असतो मित्रांनो. सोळा जुलै दोन हजार चोवीसचा बाजार आहे. जर शेतकरी मध्ये पण आला या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारचे जोड्या पाहायला भेटेल. तर किरण दादा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव किरण राज चौधरी, ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ झिरो दोन चौऱ्याऐंशी.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला त्यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतो. भूषण दादा आणि किरण दादा यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात. चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी जोड्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. पाहू शकता, ही पण जोडीचा व्यवहार या ठिकाणी झालेला आहे. एक लाख अकरा एक लाख एक हजारला या ठिकाणी जोडीचा व्यवहार झालेला आहे. शेतकरीने घेतलेली धनगर समाजाचा एक नंबर व्यवहार करता मित्रांनो. बाजारामध्ये वीस हजार रुपये बेण्यावर जोडी दिलेली. दोन दिवस तीन दिवस हाकलून ते पैसे. पैदू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
नऊ बैल आपल्या पाशी.
नऊ आणलेले आहेत.
हो, चार पाच एक बैल विकले.
किती विकले मग आज?
हो, हा एक नंबरची जोडी.
पाचही दिले गेले का? ही एक नंबरची जोडी का? काय किंमत आहे जोडीची?
पंच्याऐंशी सांगायची त्यांची.
सांगायला पंच्याऐंशी आणि द्यायला ऐंशी पर्यंत होतील.
हो, ऐंशीला देऊन देऊ. हो, दोन तीन हजार कमी करून देऊ चॅनल आले.
दाताला कसे दोघे?
सहा सहा जाते दोघी.
दाताला सहा सहा दात आहे दोघे. बरोबर. मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. धुळे कृषी उत्पन्न समिती बाजारामध्ये यांची दावा नसते. एक नंबर शेड म्हणजे समोर दिसते तुम्हाला शेड, त्या ठिकाणी त्यांची दावा नसते. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतो त्या ठिकाणी. गॅरंटी असते मित्रांनो, कामाची गॅरंटी असते एकदम. एक नंबर सिंगल आहे का?
हो, सिंगल चार दात गोर आहे.
चार दात गोर आहे.
हो, गाडी वगैरे चालू आहे.
गाडी वकरला चालेल.
हो, पंचेचाळीस सांगायचे, बेचाळीसला देऊन
हा, बेचाळीसला द्यायचं आहे, पंचेचाळीस सांगायला आहे. बरोबर. मित्रांनो, एक गावरान जोडे, एक सिंगल पण आहे, पाहू शकता या ठिकाणी. ही जोडे काही खरगोन आहे का?
हो, जोडे कर गोर. हो.
काय किंमत आहे मग?
त्यांचे पंच्याहत्तर सांगायचे.
सांगायला पंच्याहत्तर आहे.
हो, सत्तरला देऊन देऊ.
सत्तर पर्यंत व्यवहार होणार आहेत. दाताला कसे ते?
कर दे दोघी.
दाताला करतात. गॅरंटी का यांची?
सर्व गॅरंटी, गाडा वगैरे.
फुल गॅरंटी एकदम.
हो.
मार्के पैसे आपण मालक.
झुकून देऊ आपण.
बरोबर. मित्रांनो, पाहू शकता जोड्या वगैरे चांगले आहे या ठिकाणी. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर देतो. आपलं नाव, नंबर सांगा.
आपला पैजू शेख, त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता आपण.